आणि ते वेगळा विचार करणार, आपल्याला काय वाटते, कसे पाहता या विषयाकडे?
राजन, प्रश्न घ्या सगळे.
मी पहिल्या दिवसापासून या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. आदरणीय दादांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयासमवेत पहिल्या दिवसापासून आदरणीय भुजबळ साहेब बरोबर आले आणि तेव्हापासून हे सगळे एकत्रित निर्णय घेतात. राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब, आदरणीय प्रफुल्लभाई पटेल, आदरणीय दादा भुजबळ साहेब आणि वरिष्ठ नेते हे सातत्याने एकत्रित बसून प्रत्येक घटनेबाबत निर्णय घेत आले. यामध्ये आजच सकाळी प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांनी सविस्तर प्रतिक्रिया अशी आपल्या सगळ्या माध्यमांना दिलेली आहे. त्याबद्दल मी फार काही बोलणं उचित ठरणार नाही, पण यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांना आम्ही बरोबर घेऊन इथून पुढच्या कालावधीमध्येही चांगल्या पद्धतीचं काम करू. प्रत्येकाला घटनेने अधिकार दिलेले आहे. आपली नाराजी व्यक्त करत असताना त्यांनी ती त्यांची नाराजी व्यक्त केलेली आहे, पण पक्षाने देखील त्यांची भूमिका मांडलेली आहे. त्याच्यामुळे
पण भुजबळ भुजबळ साहेबांची नाराजी पक्षाला त्रासदायक ठरू शकेल का?
यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांचे समता कार्यकर्ते होते, त्यांनी त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून ही नाराजी व्यक्त केली. पण आपण पाहतोय आज सकाळीच आदरणीय तटकरे साहेबांनी सांगितलं की आम्ही भुजबळ साहेबांची चर्चा करू. साहेब स्वतः, तटकरे साहेब स्वतः हे पंकज भुजबळ असतील, त्याचबरोबर समीर भुजबळ असतील, यांच्या संपर्कात आहे, त्यांच्याशी चर्चा करतात आहेत आणि दोन दिवसात त्यांच्याबरोबर संपर्कात राहिलेले आहेत. त्याच्यामुळे हे सगळे एकत्रितरित्या परत आपल्याला काम करताना दिसते.
साहेब, भुजबळांची
आज मेळावा घेऊन
कार्यकर्ते म्हणून, भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते म्हणून त्यांनी आंदोलनाच्या माध्यमातून त्यांचा राग, त्यांची नाराजी, त्यांच्या भावना या व्यक्त केलेल्या आहेत.
हा
मॅडम, महायुतीची एवढी बहुमत असून सुद्धा एवढा वेळ का लागतोय मंत्रिमंडळ व्हायला?
साहेब भुजबळ भुजबळांचा एक पोस्टर या ठिकाणी व्हायरल होत आहे.
काही नाराज असल्यामुळे खाते
खाते वाटप, खाते वाटप,
नाही नाही, हे विस्तार हे मध्य
वाटप
खाते वाटप,
द्यायला हो हो खाते
मंत्रिमंडळ झालेलं आहे आपलं.
खाते वाटप.
वाटप.
खाते का
यामध्ये आपण एका कुटुंबामध्ये चार माणसं असेल तरी सुद्धा एखादा निर्णय घेताना आपण चार बैठका घेतो. कोणतीही गोष्ट ठरवत असताना सगळ्यांना विश्वासात घेणं, सगळ्यांचा विचार करणं आणि त्या माध्यमातून निर्णय घेणं हे महत्त्वाचं आहे. निवडून आलेल्या आमदारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि प्रत्येकाला विश्वासात घेऊन निर्णय घेणं यासाठी खऱ्या अर्थानं इतका कालावधी लागतोय. पण निर्णय होतात आणि संख्या मोठी असल्यामुळे प्रत्येकाला विश्वासात घेऊन चर्चा करणं आणि मग निर्णयापर्यंत पोहोचणं.
अजून किती दिवस जातील प्रत्यक्ष खाते वाटप?
यामध्ये आपण पाहतोय या संदर्भात दररोज चर्चा होताना आपल्या समोर दिसतीये आणि या चर्चेमधून लवकर निष्कर्ष बाहेर येईल.
मॅडम, पंचेचाळीस मध्ये फक्त चार महिला आहेत, तेही दोन राज्यमंत्री, दोघ आहे.
मॅडम
महिलावर अन्याय वाटत नाही आपल्याला?
गेल्या टर्ममध्ये मंत्रिमंडळामध्ये एकच महिला होती, यावेळेस तीन महिला वाढलेल्या आहेत. समाधानाची गोष्ट आहे. पुढच्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छेने अजून महिलांची संख्या वाढेल. दोन हजार एकोणतीस मध्ये आरक्षण मिळत आहे, त्यावेळेस अजून महिलांची संख्या वाढलेली असेल. आम्ही सकारात्मक आहोत आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं येणाऱ्या कालावधीमध्ये महिला प्रतिनिधित्व करणाऱ्यांची संख्या वाढणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये आपल्या पुरुषांचाही पाठिंबा महत्त्वाचा.
मंत्रिपदात
मॅडम
मला एक फक्त एक प्रश्न असा आहे की अ, भुजबळ साहेब असं म्हणाले की पक्षाचा निर्णय हे पक्षाध्यक्षच घेतात, इतरांना दोष देऊन काय उपयोग?
मला असं वाटत नाही, कदाचित साहेब बोलताना बोलून गेले असतील, पण आतापर्यंत सगळ्या निर्णयामध्ये सगळे एकत्र बसून निर्णय घेतलेले आहेत आणि त्या निर्णयाच्या निकषापर्यंत आपण सगळेजण पाहतोय की पोहोचलेले आहेत.
तर
त्याच्यामुळे एक भावना त्या निमित्ताने त्यांनी व्यक्त केली असेल, पण कायम भुजबळ साहेब हे आदरणीय दादा तटकरे साहेब, प्रफुल्लभाई, मुश्रीफ साहेब असतील, वळसे पाटील साहेब असतील, या सगळ्यांमध्ये बसून या सगळ्यांनी निर्णय घेतलेले आहेत.
भुजबळ
भुजबळ
भुजबळ साहेब पुढे
साहेबांनी पुन्हा एकदा
साहेबांचा एक पोस्टर भुजबळ
एखादा वेगळा पक्ष
ओबीसी एल्गार.
साहेबांचा एक पोस्टर भुजबळ साहेबांचं एक पोस्टर व्हायरल होतं, त्याच्यामध्ये असं म्हटलंय की भुजबळच्या पाठीमध्ये खंजीर खुपसलेला दाखवलेला आहे.
स्वतःचा काढू शकतात का?
त्यामध्ये तटकरे साहेब, प्रफुल्ल पटेल आणि अजित पवार असं तीन अ, खंजीर दाखवलेले पाहायला मिळतात.
हे पोस्टर कोणी पोस्ट केले तुम्हाला माहीत नाही, मला माहीत नाही. त्याच्यामुळं इतक्या मोठ्या साडेतेरा कोटी जनतेमध्ये कोणीतरी ते तयार करणं आणि त्याच्यावरती आपण चर्चा करणं हे बरोबर नाही. कारण की हा पक्ष एक्केचाळीस आमदार निवडून आले, आदरणीय भुजबळ साहेबांचं वलय मोठ्या प्रमाणातलं आहे आणि अशा पद्धतीने कोणीतरी एक विकृत मनोवृत्तीच्या व्यक्तीने असे कार्टून तयार करणं आणि तुम्हाला आणि मला चर्चेला त्याच्यासाठी आपण वेळ घालवणं हे मला फारसं बरोबर वाटत नाही. त्याच्यामुळे एकत्रितरित्या इथून पुढे सगळे तुम्हाला दिसतील. आणि शेवटी तर कुटुंब आहे, पक्ष हा एक कुटुंब आहे, कुटुंबामध्ये मतभेद होत असतात, विचारांचा मतप्रवाह थोडा वेगळा असतो, पण संपूर्ण कुटुंब एकत्र काम करताना तुम्हाला दिसेल आणि हे आपल्या घरात सुद्धा होत असतं. त्याच्यामुळे आणि चर्चा व्हावी, मतांचा प्रवाह प्रत्येकाचा वेगवेगळा असतो, पण तो एकत्र घेऊन जाण्याची ताकद ही आदरणीय दादा आणि इतरांमध्ये आहे. त्याच्यामुळे सगळे तुम्हाला एकत्र दिसतील.
भुजबळ साहेब वेगळा पक्ष काढू शकतात का मॅडम?
मॅडम, माजी मुख्यमंत्री मॅडम माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे विद्यमान मुख्यमंत्र्यांना भेटले, काय वेगळी समीकरण होऊ शकतात राजकारणामध्ये?
माजी मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याबद्दल मी बोलू शकत नाही, आपल्याला उद्धव ठाकरे साहेब चांगल्या पद्धतीचं उत्तर देतील.
मॅडम, भुजबळ साहेब वेगळा पक्ष काढू शकतात का, समता पक्ष म्हणून किंवा नाराज
पण भुजबळ साहेब असं म्हणाले की निवड
आज सकाळीच मी समीर भाऊ भुजबळांशी बोलले, ते अतिशय सकारात्मक आणि चांगल्या पद्धतीने आमची चर्चा झाली आणि त्यांनी इतकंही सांगितलं की ज्या पद्धतीने समतेचे कार्यकर्ते आक्रमक झाले त्यांनी तसं आक्रमक होऊ नये म्हणून मी स्वतः आवाहन करतोय, आम्ही फोन करून सांगतोय की ही आक्रमकता बरोबर नाही किंवा ज्या पद्धतीने दादांच्या पोस्टरला जोडे मारले होते ते सुद्धा चुकीचं आहे, हे सुद्धा समीर दादांनी स्वतः मला सांगितलं.
असल्यामुळे?
त्याच्यामुळे कार्यकर्ता हा नेत्यासाठी आक्रमक होतो, पण कधी कधी तो चुकीच्या पद्धतीने होतो, त्याला आवर घालण्याचं काम हे समीर भाऊंनी केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आपण त्यांच्यावरती चर्चा करण्यापेक्षा आदरणीय भुजबळ साहेबांनी घेतलेली भूमिका आणि यामध्ये भुजबळ साहेबांनी आणि समीर दादांनी सुद्धा सांगितलंय की कार्यकर्त्यांनी चुकीच्या पद्धतीने आपल्या भावना व्यक्त करू नका. शेवटी भावना व्यक्त करणं आणि मग ते आंदोलन असो किंवा मोर्चा असो या माध्यमातून नाराजी व्यक्त करणं हे त्या कार्यकर्त्यांनी केले, पण काही कार्यकर्त्यांनी जे चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे त्यांना समज ही समीरदादा भुजबळांनी दिलेली आहे.
ओके, धन्यवाद, thank you.
धन्यवाद.